कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी तालुक्यातील आरेवारे येथील समुद्रकिनारी फिरण्यासाठी गेलेल्या ठाणे मुंब्रा येथील 4 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली आहे. यात 3 महिला आणि 1 पुरुषाचा समावेश आहे. ठाणे मुंब्रा येथून उजमा शमसुद्दीन शेख, उमेरा शमसुद्दीन शेख या रत्नागिरीत आपल्या नातेवाईकांकडे आल्या होत्या. शनिवारी सायंकाळी त्या दोघी जैनब जुनेद काझी, जुनेद बशीर काझी दोन्ही राहणार ओसवाल नगर रत्नागिरी हे चौघे सायंकाळी आरेवारे येथे फिरण्यासाठी गेले होते. समुद्र खवळलेला होता, त्यातच दुपारपासून पावसाला सुरुवात झाली होती. या चौघांना पाण्यात खेळण्याचा मोह आवरला नाही. उसळी घेणाऱ्या लाटांचा अंदाज त्यांना न आल्यानं अचानक उसळलेल्या महाकाय लाटांनी हे चौघेही पाण्यात ओढले गेले आणि जीव वाचवण्यासाठी त्यांचा आकांत सुरू झाला. त्यांनी काही वेळ एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे प्रयत्न अपयशी ठरले. काही प्रत्यक्षदर्शींनी आरडाओरडा सुरू केला, त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ मदतीसाठी धावले. त्यांनी बुडालेल्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचेही प्रयत्न असफल ठरले. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. दरम्यान ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले होते.